बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव फोटो स्टुडिओ. गणेशोत्सवाच्या पावन पर्वावर यंदा येवला नगरीत पंढरीचे वैभव अवतरले आहे. ओमकार धर्मरक्षक ग्रुप या मंडळाने पंढरपूर येथील श्री विठ्ठल रुक्माई मंदिराचा देखावा उभारून पंढरपूरच्या मंदिराची जणू प्रत्यक्ष प्रतिकृती उभी केली आहे. ज्ञानोबा तुकारामच्या जयघोषाने वातावरण भारावून गेले असून गणेश भक्तांची, भाविकांची तुफान गर्दी होत आहे. गणरायाच्या समोर पंढरीचा अनुभव घेताना अनेकांच्या डोळ्यांत आनंदाश्रू तरळताना दिसत आहे. भक्त म्हणतायत, गाव सोडले नाही तरीही पंढरीला गेल्याचा आनंद या देखाव्यामुळे अनुभवतोय.
अखंड महाराष्ट्राचे दैवत पंढरपूर निवासी श्री विठ्ठल यांचा प्रति पंढरपूर हा देखावा धर्मरक्षक ओंकार फ्रेंड सर्कल यांनी सादर करण्याचा एक चांगला प्रयत्न केलेला आहे. यामध्ये आम्ही सुरुवातीला चंद्रभागा, चंद्रभागेमध्ये उभा असलेला पुंडलिक, पुंडलिकानंतर नामदेव पायरी, नामदेव पायरीनंतर कान्होपात्रेचं दर्शन, कान्होपात्रेचं दर्शनानंतर श्री विठ्ठलाचे दर्शन आणि विठ्ठलाच्या दर्शनानंतर रुक्मिणीचे दर्शन घेऊन आपण बाहेर पडणार आहात. हा देखावा आम्ही जो केलेला आहे हा सर्व गणेश भक्तांनी यावं आणि बघावं व आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद द्यावा ही विनंती.
आत्मा मालिक परमपूज्य सद्गुरू आत्मा मालिक माऊलींच्या चरणी कोटी कोटी भावशून्य अर्पण. त्याचप्रमाणे आपल्या महाराष्ट्राचं नव्हे संपूर्ण भारताचं आराध्य भगवान पांडुरंग परमात्मा याच्या चरणी कोटी कोटी भावशून्य अर्पण. या वर्षीच्या या गणेशोत्सव काळामध्ये ओमकार धर्मरक्षक ग्रुप यांनी हे जे प्रति पंढरपूर देखावा या ठिकाणी जो सादर केला आहे, अतिशय मनमोहक आणि साक्षात पंढरपूरला आल्याचा अनुभव आम्हाला या ठिकाणी मिळाला. मी आमच्या ध्यानपीठाच्या वतीनं, आमच्या सकल संतांच्या वतीनं या ओमकार धर्मरक्षक ग्रुपला खूप खूप शुभेच्छा देतो की ज्यांनी आपल्या या वारकरी संप्रदायाचं, या धर्माचं अशा पद्धतीने देखाव्याच्या माध्यमातून संरक्षण आणि संगोपन करण्याचं हे कार्य हाती घेतलेलं आहे. त्यासाठी मी आपल्या या सर्व ग्रुपला आमच्या ध्यानपीठाच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो. आत्मा मालिक.
नमस्कार. आपल्या येवला तालुक्यामध्ये दरवर्षी खूप उत्साहाने गणेश उत्सव हा साजरा केला जातो. या उत्सवामध्ये खूप जणांनी सहभागी घेतलेला असतो. तर आज या इथे येऊन पंढरपूरचं दर्शन घडल्यासारखं वाटलं. देखावा खूप छान केलेला, खूप सजावट भारी झालेली होती.
रामकृष्ण हरी. नाशिकमध्ये येवला शहर आमचं, आम्ही त्यामध्ये आमचा ग्रुप ओमकार धर्मरक्षक यावर्षी आम्ही पंढरपूर देखावा सादर करीत आहोत. तरी आपण त्यामध्ये आपले सर्व गणेश मंडळ, गणेश भक्तांनी सर्वांनी प्रतिसाद द्यावा ही नम्र विनंती.